फ्रेंड्स, पुन्हा एकदा आपलं Bhartee paatil चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण तांदळाचे khishiche papad बनवणार आहोत. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत वाफेवरचे पापड बघितले, आता हे खिशीचे तर एक वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा खसखस, काही फुलसोडा, तीळ असं साहित्य घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. मग तुम्ही पातेलं, कुकर वगैरे काही घेऊ शकता. तर एक वाटी तांदळाच्या पिठाला आपल्याला 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे. पाण्याला चांगली उकळी द्यायची, झाकण ठेवून त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता बघू शकता तुम्ही पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आपली मस्त. मग त्याच्यातलं थोडंसं आपण जे 2 वाटी पाणी ठेवलेलं आहे तर अर्धी वाटी पाणी आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. आता ते पाणी काढून घेऊ आपण. मग पुन्हा तेच पाणी गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर आता त्याच्यासाठी मी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे एक वाटीला. आणि नंतर मग तीळ घेतलेले, पोह्यांचा 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस घेतलेली आहे. तुम्हाला जिरे पाहिजे असेल तर जिरे पण टाकू शकता तुम्ही, पण बऱ्याच वेळेस काय होतं, जिरे टाकल्यामुळे पापडांचा कलर पिवळा होतो. तुम्हाला जर पांढरे शुभ्र पाहिजे असेल तर मग तुम्ही जिरे टाकू नका. आणि त्याच्यासाठी मग आपण पुन्हा पापड फुलण्यासाठी 2 चुटकीभर किंवा चिमटीभर मी त्याच्यात फुलसोडा टाकलेला आहे, 2 चिमटीभर, आणि थोडासा असा मिठाच्या खड्यासारखा एवढा फुलसोडा आपला पापड खार टाकलेला आहे. मग त्याला उकळी आली का, आपल्या पाण्याला उकळी आली का आपल्याला हे पीठ टाकून द्यायचं आहे. आणि लाटणं किंवा तुमच्याकडे जर घोट्याक वगैरे असं काही असेल तर मग त्याच्याने मिक्स करायचं आहे. आता एकदा आपल्याला याला उकळी येऊ देऊ चांगली, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पिठाच्यावर पाणी येईल, गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि पिठाच्यावर पाणी येईल अशा हिशोबाने आपलं हे पीठ शिजू द्यायचं आहे. कमीत कमी 10 मिनटं आपलं हे पीठ शिजू द्यायचं आहे व्यवस्थित असं. आता बघू शकता तुम्ही आपलं हे 10 मिनटं होत आलेले आणि पीठ शिजून झालेले आहे. मग मी गॅस एकदम आता कमी करून घेते गॅस. मग झाकण काढून चेक करून घेऊ. आता बघू शकता सगळं पिठाचा रंग पण बदललेला आहे. मग असं लाटणं किंवा घोट्या घ्यायचं आहे आणि त्याच्याने अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे ते पूर्ण त्याच्यातल्या गठुळ्या नाहीशा होतील आणि पीठ असं एकजीव होईल. आता तुम्ही बघू शकता थोडंसं कोरडं कोरडं पीठ साईडला राहिलेलं आहे. मग आपण जे अर्धी वाटी पाणी टाकलेलं साईडला काढून ठेवलेलं होतं ते अर्धी वाटी पाणी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, तांदूळ जुना किंवा नवा असला मग त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. जुना तांदूळ असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त लागतं, नवीन असला तर कमी लागतं. मग त्या हिशोबासाठी आपण अर्धी वाटी पाणी साईडला काढून ठेवलं होतं. आता हा तांदूळ जुना होता म्हणून मग याला पाण्याचं प्रमाण जास्त लागलेलं आहे. मग असं अर्धी वाटी पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेतले. पूर्ण अर्धी वाटी पाणी त्याला लागणार आहे, ते उरलेलं पाणी जे होतं ते. आणि मी मागच्या व्हिडिओत सांगितलंच आहे की तांदळाचं पीठ कसं तयार करायचं. तर तांदूळ धुवून घ्यायचे व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने आणि 2 दिवस भिजत घालायचे आणि नंतर मग ते परत धुवून आणि एका सुती कपड्यावर चांगले वाळत घालायचे आणि मग त्याचं पीठ तयार करायचं.
तांदूळ सावलीतच वाळवायचे आणि एकदम बारीक आपलं मैद्यासारखे असे बारीक तांदूळ ते दळून आणायचे. आता हे आपलं पीठ चांगलं शिजून झालेलं आहे आणि मस्त ते एकजीव करून झालेलं आहे. आता तो आपण घोट्यात साफ करून घेतलेला आहे. मग एका ताटाला आपण तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर ते सगळं पीठ आपल्याला त्याच्यात काढून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि मग नंतर कॅरी बॅग घेऊन किंवा तुमच्याला जर हाताला चटके नसेल लागत तर कॅरी बॅग घ्या किंवा असंही तुम्ही मळू शकता. आपल्या हाताला सोसवेल एवढं गरम पीठ झालं की ते आपण चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण कणिक मळतो पिठाची तर अशाच पद्धतीने ते पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आता बऱ्याचशांना सवय नसते त्याच्यामुळे ते हाताला चटके लागतात. मग तुम्ही याच्यासाठी एखादी पॉलिथिन किंवा कॅरी बॅग घेऊ शकता आणि त्याच्याने मळू शकतात. मग आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. मग याचे असे आपल्याला उंडे तयार करायचे. आता एवढं वाटीभर कणकेचे मी असे 4 गोळे तयार करणार आहे आणि त्याला मधून असे छिद्रे पाडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण छिद्रे पाडून घेऊ. तर तुम्ही म्हणाले असे छिद्रे का पाडायचे, तर ते या कारणासाठी, कारण जे आपण हे पीठ पुन्हा आपण वाफवणार आहे, 10 मिनटं पुन्हा वाफवणार आहे गाळणीमध्ये ठेवून. तर मग त्याच्याने काय होईल, ते छिद्रे पाडल्यामुळे ते पीठ जे आपण ठेवले हे उंडे ते आतून बाहेरून चांगले वाफवले जातील आणि कच्चे राहणार नाही. आता ज्या भांड्यात आपण खिशी घेतली आहे किंवा त्याच्यात पीठ शिजवलेलं आहे त्याच भांड्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि वरून आपण एक गाळणीला तेल लावून एक गाळणी ठेवायची आणि नंतर म्हणजे आपण उंडे तयार केलेले असे तर हे उंडे आपण त्याच्यात ठेवून घेऊ. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि पुन्हा गाळणीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 10 मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे. मग हे चांगलं जे जसे आपलं हे पीठ शिजेल किंवा वाफेल तसे तुमचे पापड येतील. मग आता 10 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ चांगलं सॉफ्ट असं शिजलेलं आहे. कारण बऱ्याच बायकांची काय कंप्लेंट राहते का khishiche papad करताना त्यांचे पापड चिरतात किंवा नंतर वाळल्यानंतर मग त्यांचे तुकडे होतात. त्याचं कारण हेच असतं की तुमचं पीठ चांगलं व्यवस्थित शिजलेलं नसतं किंवा एक तर तुमचं पीठ चांगलं व्यवस्थित बारीक दळलेलं नसेल, जाडसर जरी दळलेलं असलं तरी ते पापड व्यवस्थित येते, पण शक्यतो पीठ शिजण्यावरच ही गोष्ट डिपेंड असते. आता हे उंडा आपण काय करायचं आहे, एक एक उंडा काढून घ्यायचा आहे. आता हे माझं मी एकच वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवलं आहे, त्याच्यामुळे मी सगळे घेतलेले एक खट्टी आणि पूर्ण असे कॅरी बॅगमध्ये घालून किंवा पॉलिथिनमध्ये घालून घ्यायचे. अशा पद्धतीने लाटण्याने आपलं हे पीठ एकजीव करून घ्यायचे. मग याच्याने तुम्हाला हाताला चटकेही लागणार नाही आणि तुमचं पीठही चांगलं एकजीव होईल, असं सॉफ्ट होईल. आता बघू शकता तुम्ही हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, असं मस्त असं सॉफ्ट आपलं तयार झालेलं आहे. मग याच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहे फ्रेंड्स. त्याच्या मस्त आपण त्याच्या आता लाट्या तयार करून घेऊ. मग तुम्ही हे ताटावर पण डिंक लावून लाटू शकता किंवा मग मशीनने पण तुम्ही दाबू शकता, पण पापड दाबायच्या मशीनने हे पापड आपले झटपट होतात आणि पापडही खूप छान फुलतो फ्रेंड्स. तर आता हे पीठ बघू शकता तुम्ही, असं मस्त एकदम सॉफ्ट झालेलं एकदम.
दाबल्याबरोबर त्याच्यात बोट घुसतंय असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. मग आता याच्या लाट्या करून घेऊ आपण. अशा पद्धतीने लहान मोठ्या जशा आपल्याला पाहिजे, तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही अशा करू शकतात. तर हे अशा पद्धतीने मी ह्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहे. मग नंतर त्या करायच्या आपल्याला पॉलिथिनमध्ये घालून ठेवायचे आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, फुलसोड्याचं जर तुम्हाला 1 किलो किंवा अर्धा किलो अशा पद्धतीत जर तुम्हाला करायचं असेल तांदळाचं, तर मग तुम्ही काय करू शकता, अर्धा किलो पिठाला तुम्ही अर्धा चमचा फुल सोडा वापरू शकता किंवा पापड खारही वापरू शकता. आणि जर तुमचं 1 किलो तांदळाचं पीठ असेल तर मग तुम्ही 1 पोह्यांचा चमचा तेवढा फुलसोड्याचं प्रमाण घ्यायचं आहे त्याला, म्हणजे मग तुमचे पापड एकदम खुसखुशीत आणि सॉफ्ट असे होतील. तर अशा पद्धतीचं मी पापड मशीन घेतलेलं आहे, बाजारात भेटून जातं, 300-400 रुपयापर्यंत येतं. आणि अशा पद्धतीने जाड प्लास्टिकचे कागद घेतलेले, यांना एकदाच आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे, नाही तर मग तुम्ही डिंकाचं पाणीही लावू शकता. आणि वरून परत पुन्हा प्लास्टिक असं ठेवून घ्यायचं आहे आणि ते मशीनने दाबून अशा पद्धतीने आपले हे पापड तयार होतात. तर बघू शकता किती छान पापड आपला तयार झालेला आहे मस्त. तुम्हाला जर वाटला तर थोडासा जाड झालेला आहे तर पुन्हा मासा बोटाने सरकवून तुम्ही तो पातळ बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे मशीन नसेल तरी काही टेन्शन नाही आहे, तुम्ही लाटण्याने असं पॉलिथिनमध्ये तो प्लास्टिकच्या कागदामध्ये लाटी ठेवून तुम्ही लाटण्याने पण लाटू शकतात. असे छान आपले असे पांढरे शुभ्र मस्त असे पापड तयार होतात. तर बघू शकता केवढा मोठा आपला हा पापड तयार झालेला आहे आणि एकदम पातळ तुम्हाला दिसत असेल, एकदम ट्रान्सपरंट आहे, त्याच्यातून माझे बोटही दिसतात ते. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ असे. आणि अशा पद्धतीने मी आता हे सगळे पापड मी तयार करून घेणार आहे. तर आता पुन्हा आपण एक लाटी ठेवून घेऊ. आता पुन्हा आपण एकदा तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे दुसऱ्या वेळेस लावायचं नाही, किंवा जर तुम्ही तेलाचं प्रमाण जास्त वापरलं तर मग नंतर तुमच्या पापडांचा खाऊट वास येतो आणि मग ते पापड वर्षभर टिकत नाही. तर एकदाच लावायचं आहे आणि तेलाचा शक्यतो वापर कमीत कमीच करा. आता बघू शकता तुम्ही असं मस्त हा पण तयार झालेला आहे हा पापड. मी थोडासा बोटाने सरकून घेते पुन्हा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे पापड तयार करून घ्यायचे. तर मी आता हे पापड सगळे तयार करून घेणार आहे. तर आता हे माझे पापड तुम्ही बघू शकता सगळे पापड तयार झालेले आहे. आता खाटेवर मी नेट टाकलेली आहे आणि त्याच्यावर हे पापड मी सुकवून घेणार आहे. तुम्ही फॅनखाली जरी सुकवले तरी 2 दिवसात हे पापड मस्त कडकडीत वाळून जातात. तर वाटीभर पिठात आपले हे जवळजवळ 17 पापड तयार झालेले फ्रेंड्स, एक वाटी पिठामध्ये. तर जसं तुम्ही वाटीच्या ऐवजी कोणतं पण भांडं घेऊन तुम्ही हे पापड तयार करू शकता. आता 2 दिवसांनी आपले हे पापड एकदम खळखळीत वाळलेले आहे, तर तुम्हाला मी आता तळून दाखवणार आहे फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही मस्त 2 दिवस मी चांगले वाळवलेले ते. मग आता आपण तळून घेऊ. तर तेल असं कडकडीत गरम तयार करून घ्यायचं आहे.
तसे चौपट आपले हे पापड फुलतात. तर बघू शकता तुम्ही, असं तेलात टाकल्याबरोबर हा पापड किती फुलतोय आणि एकदम खुसखुशीत आणि असा सॉफ्ट पांढरा शुभ्र आपला हा तांदळाचा पापड तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता लाटलेला पापड आणि तळलेला पापड याच्या साईजमध्ये तुम्हाला किती फरक दिसतोय. तर असे दुपटीने आपले हे पापड फुलतात, असे मस्त आपले हे पापड तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी जर आवडली पापडाची तर कमेंटमध्ये लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.